अजित पवारांकडे राज्याच्या तिजोरीचं खातं, पण चाव्या मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच. अर्थ खातं फडणवीसांना स्वतःकडेच ठेवायचं होतं, मात्र एका अटीनं ते अजितदादांकडे आलं. यावरून अजित पवार यांनी औपचारिक गप्पांमध्ये मोठा गौप्यस्फोट केला. जेव्हा अजित पवार सत्तेत गेले तेव्हापासून ते फडणवीसांकडचं अर्थ खातं घेणार अशी चर्चा होती. चला नेमकं काय झाले तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार हे शिंदे आणि फडणवीस यांच्यासोबत सत्तेत जाऊन अर्थमंत्री कसे झाले याबाबत स्वतः अजित पवारांनी गौप्यस्फोट केले. त्यांनी केलेल्या दाव्यानुसार अर्थमंत्री म्हणून अजित पवारांकडे राज्याच्या तिजोरीचं खातं असलं तरी त्या तिजोरीच्या चाव्या मात्र फडणवीसांकडेच असल्याचं दिसतंय. अजित पवारांनी कसं मिळवलं अर्थ खातं पाहूया. अर्थ खातं फडणवीसांना स्वतःकडेच ठेवायचं होतं, मात्र एका अटीनं ते अजितदादांकडे आलं. यावरून अजित पवार यांनी औपचारिक गप्पांमध्ये मोठा गौप्यस्फोट केला. जेव्हा अजित पवार सत्तेत गेले तेव्हापासून ते फडणवीसांकडचं अर्थ खातं घेणार अशी चर्चा होती. मात्र अर्थ खात्यातल्या निधी वाटपावरून शिंदे गट बाहेर पडल्यानं पुन्हा अजित पवार अर्थमंत्री होणार का याचे वेगवेगळे कयास बांधले जात होते. देवेंद्र फडणवीस यांच्याकडील अर्थ खातं अजित पवारांना दिलं गेलं, पण तिजोरीच्या चाव्या देताना दिल्लीत अजित पवारांपुढे एक अट ही घातली गेली. अर्थमंत्री म्हणून अजित पवार ज्या काही मोठ्या फायलींवर निर्णय घेतील ती फाईल थेट मुख्यमंत्र्यांकडे मंजुरीसाठी न जाता आधी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे जाईल आणि त्या फायलींची पडताळणी होईल. जर फडणवीसांनी त्याला ग्रीन सिग्नल दिला तर ती पुढे शिंदेच्या टेबलावर अंतिम स्वाक्षरीसाठी जाईल. हा निर्णय महाराष्ट्रात नव्हे तर दिल्लीत अमित शहांच्या बैठकीतच झाला अशी माहिती अजित पवार यांनी दिली. अजित पवार अनौपचारिक गप्पांमध्ये म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांचं वर्चस्व मान्य केल्यावर अर्थ खातं मिळालं. मी अर्थमंत्री झालो तरी फडणवीसांकडे अर्थ खात्याची प्रत्येक फाईल जाईल असा निर्णय दिल्लीत अमित शहांच्या बैठकीत झाला आणि त्यानंतर मला अर्थ खातं मिळालं असं त्यांनी सांगितलं. काही महिन्यापूर्वी अजित पवार विरोधात होते तेव्हा फायलींवर सहीऐवजी फक्त टोलवाटोलवी होते अशी टीका ते करत होते. मात्र स्वतः सत्तेत गेल्यानंतर अजित पवारांच्याच फायलींना डबल फिल्टर लागलं.
देवेंद्रजींना काही विचारलं की मुख्यमंत्र्यांची संमती आणा असं ते सांगत आणि त्या महाराजांना म्हणजे मुख्यमंत्री महोदयांना विचारलं की देवेंद्र म्हणाले की मी ते केलंच, झालं. नुसतं इकडून तिकडं आणि तिकडून इकडं टोलवाटोलवी चालली असा टोला दादांनी विरोधी पक्षात असताना लगावला होता. परंतु सत्तेत गेल्यानंतर अजित पवारांनी स्वतःच्या गटासाठी अनेक महत्त्वाच्या गोष्टीही पदरात पाडून घेतल्या. पहिलं म्हणजे सत्तेत गेल्यानंतर अजित पवारांनी फडणवीसांकडचं अर्थ खातं आग्रहानं मिळवून घेतलं आणि त्यानंतर स्वतःकडच्या नेत्यांनाही अनेक महत्त्वाची खाती मिळवून घेण्यात अजित पवारांना यश आलं. चंद्रकांत पाटलांना हटवून पुण्याचं पालकमंत्रीपदही अजित पवारांनी काबीज केलं. गेल्या वर्षी शिंदे फडणवीस सरकारनं आणलेलं सहकार सुधारणा विधेयकही अजित पवारांचा गट सत्तेत आल्यानंतर मागे घेण्यात अजित पवार यशस्वी ठरले. दुसरीकडे अर्थ खातं आल्यानंतर पुरवण्या मागण्यांमध्ये अजित पवारांनी स्वतःचाच जुना रेकॉर्ड मोडलाय. गेल्या जुलैच्या पावसाळी अधिवेशनात अजित पवारांनी एक्केचाळीस हजार कोटींच्या पुरवण्या मागण्या सादर केल्या होत्या. आता डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनात पंचावन्न हजार पाचशे वीस कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या सादर केल्या. फडणवीस पाच वर्ष मुख्यमंत्री होते तेव्हा अर्थ खात्यानं पाच वर्षात एक लाख एक्क्याण्णव हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या मांडल्या होत्या. मात्र अजित पवारांनी अर्थ खात्याची धुरा हाती घेताच फक्त सहा महिन्याच्या अंतरातच दोनच अधिवेशनांमध्ये पुरवण्या मागण्यांचा आकडा शहाण्णव हजार पाचशे वीस कोटींवर नेलाय. अनेक आमदारांना अजित पवारांच्या अर्थ खात्याकडून पन्नास पन्नास कोटींचा निधी सुद्धा मंजूर झालाय. अशा प्रकारे राज्याची तिजोरी जरी अजितदादांकडे असली तरी तिजोरीच्या चाव्या मात्र देवेंद्र फडणवीसांच्याच हातात आहेत, हेच यावरून दिसून येतं.